दर्शक हो नमस्कार. आज 11 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आज सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट या पद्धतीने आहे. जो दौंडवरून विसर्ग येतोय तो दौंडवरून येणारा विसर्ग पाठीमागच्या 2 दिवसापासून तो कायम आहे. तो 12,253 क्युसेक्स इतका झाला आहे. थोडासा तुरळक काही ठिकाणी घाटमाथ्यावरती आणि धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळं ही दौंडची आवक सुरू आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे उजनीतून सुद्धा विसर्ग सुरू आहे आणि उजनीतून सीना माडासाठी 210 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी 80 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. बोगद्यासाठी 900 क्युसेक्स सुरू आहे. कॅनॉलसाठी जो आहे विसर्ग तो 2000 क्युसेक्स इतका विसर्ग आहे. वीज निर्मितीसाठी जो विसर्ग आहे तो 1600 विसर्ग हा कायम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीमा नदीच्या पात्रामध्ये सुद्धा अजून उजनीतून विसर्ग हा सुरूच आहे. तो आज सकाळी 6 वाजता हा 10,000 क्युसेक्स इतका हा कायम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे दोनवरून जेवढी आवक येते तेवढ्याच प्रमाणामध्ये उजनीतून पाणी हे खाली सोडलं जाते तेव्हा किंवा त्यापेक्षा थोडंफार कमी पाणी सोडलं जाते. त्यामुळे भीमा नदीमध्ये सुद्धा पाणी आणखीन थोडंफार राहणार आहे. जोपर्यंत दौंडची आवक कमी होत नाही तोपर्यंत उजनीतून सोडला जाणारा विसर्ग हा त्यांना कमी करता येत नाही. कारण धरणाची टक्केवारी आहे, धरणाची टक्केवारी आज सकाळी 6 वाजता ही 105.59% इतकी धरणाची आजची ही पाणी पातळी. उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.